खुशखबर, खुशखबर, खुशखबर! नारायणगाव आणि नारायणगाव पंचक्रोशीतील आमच्या असंख्य खवयांसाठी खुशखबर. यंदाची दिवाळी साजरी करा शिंदे बंधू यांच्या साई केटरर्सच्या सोबतच. गेल्या पाच वर्षांपासून खवयांच्या मनावरती अधिराज्य करणारे एकच नाव म्हणजेच शिंदे बंधू यांचे साई केटरर्स. नातं विश्वासाचं, अविरत खाद्य संस्कृतीच्या सेवेचं. तेव्हा मंडळी, यावर्षीच्या दिवाळीचा फराळ खरेदी करा शिंदे बंधू यांच्या साई केटरर्स मध्येच. दहा किलो फराळ खरेदीवरती एक किलो मिक्स मिठाई अगदी फ्री. आमच्याकडे गोड शंकरपाळी, मोतीचूर लाडू, खारी शंकरपाळी, बेसन लाडू, करंजी, दामटी लाडू, अनारसे, रवा लाडू, भाजणी चकली, दिवाळी चिवडा हे सर्व पदार्थ जेमिनी रिफंड तेलामध्येच बनवले जातात. आमच्याकडे सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी स्वयंपाकाच्या ऑर्डर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने स्वीकारल्या जातील. आमची शाखा कुठेही नाही. आमचा पत्ता: जुन्नर रोड, तांबेआळी, कृपासागर हॉटेल शेजारी, नारायणगाव. घरपोच ऑर्डरसाठी संपर्क नव्याण्णव साठ शून्य सहा तेरा चोवीस किंवा अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याण्णव, पंच्याण्णव एकोणऐंशी नव्याण्णव शून्य चार पासष्ट किंवा ऐंशी ऐंशी सत्याऐंशी चौतीस शून्य दोन.